तर आजही त्या मुलीचा मृत्यू आणि तिचा खेळतर स्वभाव आजही तिथल्या लोकांना त्रास देतो आणि आजही तिचं अस्तित्व आहे याची जाणीव करून देतो. मित्रांनो, आज आपण एका अशा किस्स्याबद्दल माहिती बघणार आहोत जो तुम्ही कधी ऐकलाही नसेल आणि कधी तुमच्या कानावरही पडला नसेल. तर असा किस्सा आहे जो इतका भीतीदायक आहे की तुम्ही कधी विचारही केला नसेल. तर आजही त्या ठिकाणी त्या मुलीचं अस्तित्व आहे आणि आजही ती मुलगी येते आणि तिच्या भीतीमुळे आजही तिथले लोक खिडक्या दरवाजे बंद करून झोपतात. त्यानंतर ना रात्रीचा वावर पूर्णपणे बंद होतो. तर महाराष्ट्रातील पुणे हे खूप प्रसिद्ध आहे त्याच्या संस्कृतीमुळे आणि तिथल्या शिक्षणामुळे. पण तुम्ही कधी विचारही केला नसेल की इथे ह्या गोष्टी असू शकतात. ऐनाबेला वगैरे चित्रपट आहेत, ज्या गोष्टी रिअल घटनेवरती आधारित आहेत, ह्या गोष्टी आजही प्रमाण देतात की त्या गोष्टी आहेत ह्याचं. तर असं एक पुण्यातलं एक लोकेशन आहे चंदननगर. तर चंदननगर इथे आजही लोक बोलतात की ती वावरते वगैरे असं तसं. लोक असंही बोलतात की ती जर आपण जर ती हसत असली, आपण मागं बघितलं तर ते आपल्या पाठी लागते वगैरे असं बोलतात. तर किस्सा असा आहे मित्रांनो, तर चंदननगर इथे कन्स्ट्रक्शनचं काम चालू होतं. लोक असंही बोलतात की कन्स्ट्रक्शनचं तिथं काम चालू होतं, तर तिथं 2-3 कुटुंब राहायला होती. त्यात एक छोटी मुलगी. तर ती छोटी मुलगी तिच्या आई वडिलांची इतकी लाडकी होती की आई वडील तिला कधी सोडू शकत नव्हते आणि मुलीचा पण तिच्या आई वडिलांबद्दल इतका लगाव होता की खूप प्रेमळ ती मुलगी होती. आणि घरी ते काम कन्स्ट्रक्शन साईटवरती कामाला रोज जायचे, घरी कोण सांभाळण्यासाठी नसल्यामुळे त्या मुलीला घेऊन ते कन्स्ट्रक्शन साईटवरती जायचे. आणि असाच एक दिवशी ती मुलगी अचानकपणे खेळता खेळता कन्स्ट्रक्शन साईटवरून खाली पडली आणि आई वडिलांनी वरून बघितलं की मुलीला काय झालं, म्हणून आई वडील धावत धावत खाली गेले. तर जागेवरती बघितल्यानंतर ना त्यांचे अश्रू थांबले नाहीत, मुलगी जागेवरती ठार झाली होती. तर हे दृश्य बघून आई वडिलांना खूप रडू कोसळलं. पण ह्यामागे काही दिवस म्हणजे गेले, त्यानंतर ना त्या जागेवरती माणसांना असं दिसू लागलं की कोणतरी इथे एंटिटी आहे, म्हणजे काहीतरी एनर्जी आहे जी इथे आहे. ती त्यांना मुलगी रात्रीची दिसायला लागली. त्यानंतरनं असं माणसं बोलतात, आजही ती मुलगी तिच्या आईबाबाच्या म्हणजे शोधात तिथं फिरते. तर तिथल्या लोकांचं असं मानणं आहे की ती मुलगी आजही म्हणजे बाहेर जेव्हा पण वावरते, तर तिथली माणसांचं असं मानणं आहे की जर ती मुलगी बाहेर वावरते तर दरवाजा खिडक्या बंद करण्यामागचं कारण असं आहे, त्यांना ती मुलगी त्रास देऊ शकते. आणि असंही असू शकतं की ती मुलगी दरवाजा खिडक्या उघड्या ठेवल्यानंतर ना रात्रीच्या म्हणजे सुमारास येऊन त्या मुलांना म्हणजे खेळण्यासाठी वगैरे म्हणजे काय असेल तर ती त्या मुलांना त्रास देत असेल, असंही लोकांचं मानणं आहे. आणि आजही ती मुलगी बऱ्याच जणांना दिसली आहे. काही लोक असंही बोलतात की ती मुलगी आपण जर पुढं गाडीवरून चाललो तर ती मुलगी मागून रडते वगैरे, आणि जर रडताना जर आपण मागं बघितलं तर तिचं एकदम भयंकर रूप दाखवून ती आपल्या मागे लागते. आजही लोक ह्या भीतीच्या कारणामुळे आजही लोक तिथं बाहेर रात्रीचं कोण हिंडत नाही. 12 नंतर, 12च्या सुमारानंतर कोणीही चंदननगरच्या बाहेर पडत नाही. तर तिथल्या लोकांना आजही असं वाटतं की ती लहान मुलगी तिला खेळण्यासाठी तिथल्या लहान मुलांच्या म्हणजे घरी येऊन किंवा तिथल्या लोकांच्या घरी जाऊन जर दरवाजे खिडकी जर ओपन असले तर तिथे जाऊन ती मुलगी त्या लहान मुलांवर खेळण्याचा प्रयत्न करते, असं तिथल्या माणसांना आजही वाटतं. तर आजही तिथले माणसं दरवाजे खिडक्या पूर्णपणे बंदिस्त करून रात्री 12च्या नंतरनं दरवाजे खिडक्या बंद करून कोणीही न बाहेर जाता दरवाजे बंद खिडक्या करून झोपतात. आणि तिथले लोक असेही बोलतात की जर समजा ते रात्री 12च्या नंतरनं कोणत्याही वेळी जर घराच्या बाहेर पडले तर त्यांना मुलीच्या रडण्याचा आवाज येतो, आणि जर मुलीच्या रडण्याच्या आवाजाला रिप्लाय म्हणून जर मागं बघितलं आपण तर ती तिचं भयानक रूप दाखवते आणि माणसांच्या मागे लागते, असंही लोक बोलतात. तर तुम्हाला काय वाटतं ह्याबद्दल? तर ही होती आपल्या ह्या पुण्यातल्या चंदननगरची स्टोरी. आज ही माणसं म्हणतात की चंदननगरमध्ये ती मुलगी वावरते आणि त्या मुलीचा वावर आहे असं रात्रीचं लोक वावरती असं बोलतात. तर ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा आणि कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा तुमचं मत काय आहे या विषयावरती. आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी तुम्ही जोडलेला आहात आपल्या चॅनलशी. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.